हाय, नमस्कार सगळ्यांना. तर चला, सगळे म्हणतात आज एकादश एकादश. आमच्या घरी तर लय चाललंय बाबा खायचं. <laughs> गम्याला गच्च भरलं मस्त तळण चिप्स आणि शाबूचे पापड्या. तर हे आम्ही घरीच बनवलं होतं आईने मी. ते चाललंय तळायचं. उपवासाला होता तर दिवसभर ना काय नाही ना, हे एवढं तळून ठेवायचं. कढई भरून शाबू करायचा मस्त असा. आई करतात खाली मिरची ही टाकून छानपैकी चणचणीत शाबू. तेव्हा तिकडे शाबू चाललाय, बाळ पण आहे आणि हे तळायचं पण चाललंय आमचं. आज काय देवाचं घर चांगलं, आम्हाला घर ही आवरायच्यात ना आता. बाळाचा बर्थडे आलाय त्याच्यामुळं चाललंय आवरा आवरी ही. तर म्हटलं अगोदर आपणला जायचं. ऐकायचं का माझा आवाज? पोरगीच कालवा करते किती बी, बाळ किती बी कालवा करते.
तुकाराम तुकाराम म्हण.
पिशवी घेऊन कुठे गेली? तुकाराम तुकाराम म्हणती बाळ.
म्हण नीट. तुकाराम म्हण.
तिकडे त्याला खिचडी, मस्त अशी खिचडी छानपैकी हिरवी मिरची, शेंगदाण्याचं कूट टरपालं काढले बरं का शेंगदाण्याचं इथं. आणि इथं त्याला माझं थोडंच राहिले. तर हे असे हे बघा, तुम्हाला दाखवते एकदा. ही पापड्या शाबू बटाट्याचे हे पण आम्ही घरीच बनवले आणि हे चिप्स पण घरीच बनवलं, दोन्ही घरीच बनवले. हे आईने मी बनवलंय आणि हे मी बनवलंय. थोडं काय झालंय, छान झाले. आणि जाड जाड असलं ना चांगलं लागतं पातळपेक्षा. चिप्स पातळ लागतात चांगले, शाबूचं लय पण जाड नाही आणि लय पण नाही पातळ, मीडियम मीडियम छान लागतात. तर मस्त झाले फ्रेश. तुरटी वगैरे त्याच्यात टाकली नाही तरी पांढरं झाले हे बघा. मस्त. तर असू द्या, कोणा कोणाला आज एखादं सगळ्यांनाच असते बरं का, सगळ्यांना असते माझ्या माहितीत. तर प्रत्येक घरोघरी सगळ्यांना, एक पण जण नसतं, लहान मुलांनाही पण असते. आमच्या घरात तर सगळ्यांना आहे, आमच्या दोघांना, आईला, आप्पाला, परत माझ्या बहिणीला, दीदीला, सगळ्यांना. आम्ही पाच पण जणांनी एखादं धरली. आणि बाळा पण खाताय चिप्स म्हणल्या बाळाने पण धरली थोडी तुडकी मुडकी का होईना, बाळाने पण धरली. बाळ खाते चिप्स, चिप्स मिठाचे असतात ना त्याच्यामुळं. अगोदर पापड्या तळल्यात मिरचीच्या, पण आमचं बाळ तिखट खातं, नॉर्मल तिखट खातं ते. सवय आईने लावली तिला तिखट खायची, त्याच्यामुळं थोडं तिखट खाते ती, एवढं लय नाही पण.
झालं तर तुम्ही सगळ्यांनी पण कुणी कुणी एकादश धरली मला कमेंट करून सांगा. सगळ्यांना एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि या मस्त असे चिप्स, शाबू आणि बटाट्याचे वेफर्स खायला, सॉरी चिप्स, शाबू आणि हे शाबू शाबू बटाटा पापडी आणि शेंगदाण्याचे लाडू पण आहेत बरं का आमच्याकडे एकादशीसाठी. ताईने दोन तीन मागवलेले, आम्ही पण आमच्याकडे पण आहेत. तुम्हाला दाखवते एकच मिनिट. हे बघा, छान असा शेंगदाणे गुळाचे उपवासाला लाडू बनवलेत. ऑर्डर होत्या भरपूर, त्या टाकल्या आणि हे एवढे शिल्लक आहेत आपल्याकडे. तर आता हे काही घरी होतील खायला आणि तुम्ही ऑर्डर टाकल्यावरती हे आम्हाला खायला बनवले छान असे. हे बघा भरपूर आहे, छोटे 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 मस्त. आपणला परत आम्हाला परत रानात वगैरे जायचं असेल तर दोन नेलं हे नेलं तरी होऊन जातं. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा आणि या तुम्ही सगळे पण मस्त असं उपवासाला खिचडी वगैरे खायला. चला अगं पडचीन. <laughs> तर हे बघा आई, तुम्ही कधी खायचं?
खिचडी करती बाय मी.
हम्म
खिचडी करता येते मला.
आम्ही सगळे घमेले मध्ये घेऊन बसलोय. होय आपा, सगळेजण उपवास आहे बरं का आम्हाला.
हम्म.
<laughs> गव्याला कमीच तुम्ही म्हणताल
तुझ्या सासूला अजून निवद धावायचं देवाला, फराळाचं होतंय.
<laughs> तोपर्यंत ही खाता होय.
हा.
<laughs> बर बर, तर असू द्या, म्हणलं दाखवा खाताना पण. इकडं आम्ही सगळेच खातोय मिळून. इकडं हे येतं, इकडं आप्पा, इकडं दीदी, इकडं मी आणि इकडं आई. तर आईचं चाललंय खिचडी हलवायचं, मग नंतर आई खाते. आणि बाळ पण आहे बसले इथं मधी. बाळ काय खाती? या चिप्स खायला या म्हण ग. पायाला नाही लाव बाबू, तिला एक दिलाय चिप्स. पायाला नाही लावायचं. पाय बी खातय, हात बी खातय, सगळं खातय. हम्म
बाळा काय करते?
खा. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा आणि या खरंच मस्त असं चिप्स वगैरे खायला.